शेतकरी मित्रांनो, मी arkan Rafiq Fakirawale आपले एकदम मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, लगभग सर्व जिल्ह्यांचा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि लवकरच वाटप होणार आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी अनेक दिवसापासून प्रतीक्षेत असलेले पीक विमाबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. आता पिक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, 33% नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पिक विमा देण्यात आलेला होता. आता उर्वरित 75% पिक विमा वाटप राज्य सरकार सुरू करणार आहे. मित्रांनो, याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत आणि पिक विमा कंपन्याकडे पिक विमा रक्कम जमा करण्यास शासनाने सुरू केलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधील विलंबित असलेले पिक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पिक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळात परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित पिक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यासाठी सुरुवात होणार आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या सर्वेनुसार व अहवालानुसार महाराष्ट्रातील 40 महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, औरंगाबाद, सातारा तसेच इतर काही जिल्ह्यामध्ये या पिक विमा वितरित सुरू होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यामध्ये पिक विमा वितरण सुरू होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळी पावसामुळे खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचबरोबर सध्या दुष्काळाची परिस्थिती या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. अशामध्येच राज्य सरकारने या 18 जिल्ह्यामध्ये पिक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात करणार आहे. मित्रांनो, मार्चच्या पहिल्या आठवड्यात ही पिक विमा रक्कम देण्यात येणार आहे. rabbi pik Vima रक्कम लागू होणार आहे आणि यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे रक्कम त्या इन्शुरन्स कंपनीकडे सुपूर्द केली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील खरीप pik Vima अंतर्गत राज्यातील 40 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. अशा जाहीर केलेल्या दुष्काळ तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये खरीप pik Vima अंतर्गत नुकसान भरपाई मिळणार आहे. मागील ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानामुळे पीक गेले होते, अशा शेतकऱ्यांचे पंचनामे झाले होते. त्याचबरोबर दुष्काळी परिस्थितीमुळे पाण्याच्या कमतरतेमुळे शेतकऱ्यांना पीक लावूनही पिकाचे उत्पादन घेता आलेले नाही, अशा शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील खरीप रब्बी हंगामामध्ये पिक विमा रक्कम वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये सध्या पिक विमा वितरण सुरू आहे. मित्रांनो, याबद्दल काही शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी व त्याचबरोबर संबंधित विभागामध्ये माहिती घ्यायची आहे. मित्रांनो, काही जिल्ह्यातील पिक विमा वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी सरकारने अधिकृत GR काढलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.